मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अण्णासाहेब बनसोळे यांचा सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसीय सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पत्रकार परिषद झाली आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदित्य पवारसाहेब अध्यक्ष गडकरी साहेब मंत्री भटनासाहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्या महाराष्ट्राखाली हा सदरचा दौरा आयोजित केलेला आहे त्या दौऱ्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच्या सर्व सव्वीस प्रभागामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा हा दौरा आयोजित केलेला आहे प्रत्येक प्रभागामध्ये ते जाऊन कार्यकर्त्याच्या गाठीभेटी घेतील त्यांचे जे संवाद साधतील त्या भागातील पदाधिकारी कार्यकर्ते सामाजिक सेवक इतर पक्षाचे अध्यक्ष या सर्वांच्या सर्वांमध्ये चर्चा करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करून आपल्या कोल्हापूर शहरामध्ये एकशे दोन ठिकाणी उमेदवार उभा करण्याकरता रणनीती राखलेली आहे